हॅलो,
मांडवगण फराटा येथे हे अनोळखी व्यक्ती आहे. त्या अगदी वर्दळीच्या रस्त्यावरतीच आहे. याला कपडे घालताना सामाजिक कार्यकर्ते गोरखतात्या शितोळे व हे दोन तीन जण आहेत. नाव काय दादा आपलं?
दिलीप शिंदे.
दिलीप शिंदे. तुमचं ह्यांचं काय?
अहो, तुमचं काय नाव आहे हो?
सागर. सागर आणि गोरख तात्या शितोळे हे त्याला कपडे घालत आहेत.
नाटक मारता त्या. त्याचे शर्ट घ्या,
हा आहे पहा,
शर्ट नाव शर्ट नका घालू.
त्याचे शर्ट घ्या.
दूर घेतो ते त्यांनी म्हणा ते ही ही दुरी वाढत तुम्ही.
ए, उभा राहा नीट, उभा राहा म्हणलं ना.
तो जावाई झालाय सध्या मांडवगणचा.
माझा रशनी
हे पहा, आता त्याला कपडे घातलेले आहेत.
रश्मी माणसाचं आहे.
नाही, रशेरी नाही,
पट्टा
त्याचा पट्टा.
पट्टा पट्टा.
त्याच्या बघू.
हे अनोळखी व्यक्ती आहे आणि असे पार्सल मात्र सध्या मांडवगण फराटा येथे दोन तीन दिवसाला एक मिळत आहे. सध्या मांडवगण फराटा या ठिकाणी असे खूप लोक येऊ लागलेले आहेत.
शर्ट नका घालू.
त्यांना घातले की त्याला सांगतो मी, लाताना मारतो मग.
अशा तरुणांवर ही वेळ येत असेल तर देशाचं भविष्य काय?
हाय का ओळखीच?
माझ्या कशा ओळखी?
माये पण ओळखीच नाही.
बरं उद्योग होती.
रोज बस खांद्यावर परत आता.
भोंगळ झोपलाय.
ओ तेरे को देख रहा देख तो बंगला घूम रहा।
ए, डोळे काय काढतो? आधीच बाहेर राहा. कपडे घाल ना.
घेऊ रे. ए दादा, अरे तुझी एवढी सेवा करायला घरची तरी करते का?
कोण
कोणते घरचं करेल
हा
आहे ते?
का?
बेल्ट तेरे को
अरे.
गावातले, गावातले ते सरपंच
लगा रहे सब लगा रहे हैं।
गावचे तुझे सेवा करून राहिले आणि तू एवढा झाला का?
आहे ते.
त्यात त्यात गुतवा बरं का खालून का
गप्पड हे तर नाही पडायचे. शर्ट घाल,
काय डोळे काढतो आणि हे करतो.
शर्ट कर.
अरे बोरे ढाक दे उसको, शर्ट वो टी शर्ट नहीं पहनते बनेंगे।
हा, फेका.